नमस्कार. मध्यमवर्गीय मंडळींसाठी देशप्रेमाची चेकलिस्ट. आज 15 ऑगस्ट. आज आपल्या देशप्रेमाला पूर येईल. 100 फॉरवर्ड्स, 1000 मेसेजेस, लक्षावधी अंगठे, कोट्यावधी इमोजी, सगळं घरातल्या सोफ्यावर बसून आजच्या दिवसापुरतं. तेव्हा म्हटलं एक प्रयत्न करूया, काही चेकलिस्ट तयार करता येते का बघा. स्वतःच स्वतःचं अवलोकन करून किती खरं, किती बेगडी, किती नुसतेच शब्दांचे फुलोरे. 1. मला माझ्या व्यवसायामुळे, नोकरीमुळे वगैरे झेंडावंदनासाठी उपस्थित राहायला लागतं. मी ते आनंदाने करतो की बाकी सगळ्यांना सुट्टी असं म्हणत चरफडत करतो. 2. मला झेंडावंदन अनिवार्य नाही, तरीही गेल्या 10 वर्षात मी जिथे शक्य असेल तिथे किती वेळा झेंडावंदन कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. 3. आपलं राष्ट्रगीत सुरू असेल अगदी टीव्हीवरती तरीसुद्धा मी उभा राहतो. 4. मी रुपे क्रेडिट कार्ड आणि भीम UPI सुविधा प्राधान्याने वापरतो. 5. मी देशाचे सर्व कायदे नियम पाळतो, अगदी साधे वाहतुकीचे, विविध टॅक्सचे आणि इतरही. 6. मी शहरात राहतो. मला कचरा वर्गीकरण कायद्याने बंधनकारक आहे, मला हे माहिती आहे. 7. मला आपलं राष्ट्रगीत बिनचूक पाठ आहे आणि जेव्हा वेळ येते, अगदी सिनेमा, नाट्यगृहात, तेव्हा मी ते उच्च रवात गातो. 8. आपल्या देशाची प्रतिज्ञा मला पाठ आहे. 9. मला वंदे मातरम म्हणणं आवडतं, आवडत नाही. 10. मला ईशान्य भारतातली सर्व राज्ये आणि त्यांच्या राजधान्या माहिती आहेत. 11. मी गेल्या 10 वर्षात माझ्या विहित कार्याव्यतिरिक्त एक तरी काम असं केलं आहे की जे देशसेवा, समाजसेवा या प्रकारात मोडेल, फक्त देणगी देणे नव्हे. 12. मी भारतीय आहे आणि त्याचा मला खरोखरीच मनापासून अभिमान आहे. कितीही मोठी संधी चालून आली तरी मी इथेच राहीन. मिजो स्वातंत्र्य दिवस 2024. आजचा बोनस, आपणच आपलं मूल्यांकन करायचं. वरचे मुद्दे आपले सहज सुचले, लिहिले, बाकी निकष आपापले, निष्कर्ष आपापले. जय हिंद, भारत माता की जय. नमस्कार.